आहे. नातेवाईक आमची मजा उडवायचे की मुली आहे, काय करणार आहे, लग्न लावून द्यायचं. जेव्हा मी दहावीत होते ना तेव्हापासूनच.
म्हणजे चिकनी सुपारी सॉन्गची ऑफर आलेली होती आणि ज्याच्यामध्ये माझा हिरो तुषार बनसोडे होता.
चिकनी सुपारी अगं भेट की दुपारी, सजली रूपाने किती कातील जवानी.
बट त्याच्यामुळे ना लोकांनी तेव्हापासून खूप जास्त ट्रोल केला आम्हाला.
तर त्याच्यावर आमचे खूप ट्रोल बनले की बारीक डोळ्याची, मोठ्या डोळ्याची, आम्हाला खूप घाण ट्रोल केलं होतं. तसं काही नव्हतं पण तर तिचं नाव जोडलं, तिला वाईट कमेंट केल्या, तिला ट्रोल केलं, तसं काही नव्हतं. आणि फाटक्या कपड्यांवर सुद्धा आयुष्य काढलेलं आहे कधी कधी. आणि जेव्हा मी नववीला एक्झामला गेलेले होते, घरी आले तर बघितलं बाबा वारले होते. त्याच्यानंतर फायनान्शियल कंडिशन आमची खूप खराब झाली.
आणि
त्याची मला पण लाज वाटायची की मी काहीच नाही करू शकले म्हणून. संपूर्ण महाराष्ट्र ओळखायला लागला आम्हाला आणि.